काय ठरलेलं आहे?
नाही, ऑपरेशन टायगर हा विषय जो आहे हा संघटनेपुरता मर्यादित आहे आणि हे जे नाव आहे हे तुमच्या सगळ्यांच्या मुखातून अतिशय चांगलं दिलेलं गेलेलं नाव आहे. आमच्या पक्षामध्ये कुठच्याही मिशनची आवश्यकता नाही, ऑपरेशनची आवश्यकता नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी केलेलं काम आणि शिवसेना म्हणून वंदनीय बाळासाहेबांचा पुढे नेलेला विचार यामुळं उबीट युबीटीतली लोक आपणहून शिंदे साहेबांकडे अट्रॅक्ट होत आहेत, आपणहून शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये येत आहेत. त्याच्यामुळे कुठच्याही ऑपरेशनची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मोठ्या पद्धतीनं युबीटीतनं किंवा अन्य पक्षातनं येण्याचा शिवसेनेतला ओघ जो आहे तो दररोज तुम्ही बघताय. काल देखील कोकणातले राजन साळवी माजी आमदार, राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे, यांनी देखील शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतलेला आहे.
काल प्रताप जाधव यांच्या स्नेहभोजनाला उबाठाच्या तीन खासदारांनी हजेरी लावली होती. टायगर हे जे ऑपरेशन चालू आहे त्याची शिकार होण्याची शक्यता आहे.
पण ते जेवायला गेल्यानंतर असं मला कळलंय की त्यांना आता जेवायला जाताना सुद्धा परवानगी घेतली पाहिजे. आता इथपर्यंत ठीक आहे की जेवायला जाताना परवानगी घ्या असं सांगितलंय, उद्या नाश्ता काय करावा, जेवण काय करावं, त्यातले पदार्थ काय असावेत याचे देखील आदेश निघू शकतील की काय, असं प्रश्नचिन्ह आमच्या सगळ्यांच्या समोर आता उभं राहिलेलं आहे.
साहेब, धनंजय मुंडेच्या दोषी नसेल तर कारवाई नाही, आशिष भैय्याचे सूर अजितदादांच्या बैठकीत माहिती.
हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वैयक्तिक विषय आहे. शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
साहेब, ईडीला घाबरून राजन साळवी यांनी गांडूगिरी केली असं संजय राऊत म्हणाले.
काय म्हणाले?
ईडीला घाबरून.
पंधरा दिवसापूर्वी राजन साळवींसारखा माणूस नव्हता, राजन साळवींसारखा निष्ठावान नव्हता, राजन साळवींसारखा कार्यक्षम आमदार नव्हता, राजन साळवींसारखा कडवट शिवसैनिक नव्हता, राजन साळवींसारखा मातब्बर नेता नव्हता, राजन साळवींसारखा धूर्त राजकारणी नव्हता. हे सगळ्या उपाध्या आहेत, यांनीच त्यांना लावल्या होत्या, पण ते बाजूला गेले की ते आता दोषी ठरले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याकडे जोपर्यंत लोक असतात त्यावेळी ते स्वाभिमानी असतात आणि दुसरीकडे गेल्यानंतर गद्दार असतात. तो आता अनुभव राजन साळवींना पण आलेला आहे.
साहेब, नाशिकमध्ये भाजप आणि शिवसेनेत कोल्ड वॉर सुरू झाला आहे. गिरीश महाजन यांनी बैठक घेतली तेव्हा दादा भुसे उपस्थित होते. आज एकनाथ शिंदे यांनी बैठक
मला असं वाटतं की महायुती आमची अभेद्य आहे, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली.